अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाचा झालेला अपघात अजूनही अनेक प्रश्न निर्माण करत आहे. या प्रकरणाचा प्राथमिक तपास अहवाल समोर आला असून त्यात एक गंभीर कारण समोर आले. फ्युल स्विच बंद झाल्यामुळे इंजिनमध्ये इंधन पोचणं थांबलं आणि काही सेकंदातच विमान कोसळलं. अहमदाबादमध्ये झालेल्या एअर इंडियाच्या विमान अपघाताबाबत भारत सरकारच्या विमान अपघात तपास विभागानं आपला प्राथमिक अहवाल जाहीर केलाय. अहवालानुसार विमानाने उड्डाण करताच दोन्ही इंजिनचे इंधन स्विच बंद स्थितीत गेले होते. कॉकपिटच्या व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये एक पायलट दुसऱ्या पायलटला तू इंधनचं स्विच का बंद केलंस असा प्रश्न विचारतोय. नक्की विषय काय झालाय आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. दोन्ही इंजिनमधील इंधन थांबवण्याचा स्विच थोड्या उशिरानं बंद केल्याचे अहवालात म्हटले. कोणता आवाज कोणत्या पायलटचा आहे हे अहवालातून अजून स्पष्ट झालेलं नाहीये. उड्डाण करताना को पायलट विमान चालवत होते आणि कॅप्टन फक्त निरीक्षण करत होते. अहवालानुसार विमानाचा वेग एकशे ऐंशी नॉट्सपर्यंत पोहोचताच लगेचच दोन्ही इंजिनचं इंधन बंद करणारे स्विच चालू स्थितीतून बंद स्थितीत गेले. हे दोन्ही स्विच फक्त एका सेकंदाच्या फरकाने बंद झाले. आता ज्यामुळे विमानाचा अपघात झाला असं अहवालात म्हटलंय तो फ्युल स्विच म्हणजे इंधन स्विच नेमका काय असतो आणि विमानासाठी इतका महत्वाचा का असतो ते समजून घेऊया. फ्युल कंट्रोल स्विच म्हणजे असा स्विच जो इंजिनमध्ये जाणारं इंधन नियंत्रित करतो. म्हणजे इंधन चालू ठेवायचं की बंद करायचं हे त्यावरून ठरवलं जातं. पायलट विमान जमिनीवर असताना इंजिन सुरू करण्यासाठी किंवा बंद करण्यासाठी किंवा उड्डाणादरम्यान इंजिनमध्ये बिघाड झाल्यास इंजिन मॅन्युअली थांबवण्यासाठी किंवा रिस्टार्ट करण्यासाठी त्याचा वापर करतात. हवाई क्षेत्रातील तज्ज्ञ सांगतात की पायलट चुकूनही फ्युल स्विच बंद करू शकत नाही, कारण तो सहज किंवा चुकीने बंद होणारा नसतो. पण जर पायलटनं तो स्विच बंद केला तर त्याचा परिणाम लगेचच होतो, कारण त्या क्षणी इंजिनला जाणारं इंधन तात्काळ थांबतं आणि इंजिन बंद होऊ शकतं. फ्युल कंट्रोल स्विचसाठी वेगळी वायरिंग आणि वीज पुरवठा असतो. हा स्विच काम करतो त्यासाठी एक वेगळा फ्युल वॉल असतो जी इंधन थांबवते किंवा सुरू करते. पण फ्युल स्विच नक्की कुठे असतो? अहमदाबादमध्ये क्रॅश झालेल्या एअर इंडियाच्या फ्लाईटमध्ये बोईंग सेव्हन एट सेव्हन प्रकारचं विमान होतं. त्यामध्ये दोन फ्युल कंट्रोल स्विच होते. हे दोन्ही स्विच विमानाच्या जीई इंजिनशी जोडलेले होते आणि ते थ्रस्ट लिव्हरच्या खाली बसवले होते. हा थ्रस्ट लिव्हर म्हणजे असा हँडल असतो जो पायलट विमानाच्या इंजिनला किती ताकद द्यायची हे ठरवण्यासाठी वापरतो. हा थ्रस्ट लिव्हर कॉकपिटमध्येच असतो. हा स्विच स्प्रिंगमुळे लॉक केलेला असतो, म्हणजे तो सहज हलत नाही. पायलटला जर तो चालू किंवा बंद करायचा असेल तर त्याआधी स्विच थोडा उचलावा लागतो आणि मगच तो कट ऑफ किंवा रन केला जाऊ शकतो. विमानातील फ्युल स्विच सोबत नेमकं काय झालं असा प्रश्न सर्वांना पडला असेल. या विमान अपघाताच्या प्राथमिक अहवालात एअर इंडियाच्या विमानाचं टेक ऑफ झालं त्यानंतर काही सेकंदातच कोणत्या गोष्टी घडल्या हे सांगितले.
विमान उडाल्यानंतर लगेच दोन्ही इंजिनचे फ्युल स्विच बंद स्थितीत गेले. त्यामुळे इंजिनपर्यंत इंधन पोचणं थांबलं आणि इंजिन हळूहळू बंद होऊ लागलं. यामुळे काही वेळातच विमान कोसळलं. अहवालानुसार दुपारी एक वाजता अडतीस मिनिटं आणि बेचाळीस सेकंदाला विमानाने कमाल एकशे ऐंशी नोटचा वेग गाठला. त्याच वेळेस लगेचच दोन्ही इंजिनचे फ्युल स्विच बंद स्थितीत गेले. हे दोन्ही स्विच फक्त एक सेकंदाच्या फरकाने बंद झाले होते. अहवालानुसार कॉकपिटच्या व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये एक पायलट दुसऱ्याला विचारतोय की तू फ्युल स्विच बंद का केले? त्यावर दुसरा पायलट उत्तर देतो, मी बंद केलेले नाही. सुमारे दहा सेकंदानंतर म्हणजे एक वाजून अडतीस मिनिट आणि छप्पन सेकंदाला इंजिन एकचा फ्युल स्विच पुन्हा बंद स्थितीतून चालू स्थितीत आणला गेला. त्यानंतर चार सेकंदात इंजिन दोनचा स्विच पुन्हा चालू स्थितीत ठेवण्यात आला. याचा अर्थ पायलटने दुसऱ्यांदा विमानावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. सुमारे नऊ सेकंदानंतर म्हणजे एक वाजून एकोणचाळीस मिनिट आणि पाच सेकंदाला पायलटपैकी एकाने जमिनीवर असलेल्या एअर ट्रॅफिक कंट्रोलला आपत्कालीन मदतीचा संदेश पाठवला, पण त्यांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही आणि त्यानंतर काही क्षणातच विमान कोसळताना दिसलं. जेव्हा इंजिन बंद पडलं तेव्हा रॅम एअर टर्बाईन हे एक छोटंसं पंख्यासारखं यंत्र आपोआप सुरू झालं. हे यंत्र अशा आपत्कालीन प्रसंगी विमानाला थोडीफार हायड्रॉलिक पॉवर देतं, जेणेकरून विमान काही वेळ सुरू ठेवता येईल. अहवालामध्ये म्हटलंय की विमानावरचे सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यानंतर असं दिसून आलंय की विमानानं उड्डाण केल्यानंतर लगेच वर जायला सुरुवात केली आणि त्याच वेळी रॅम एअर टर्बाईन नावाचं यंत्र आपोआप सुरू झालं. उड्डाण मार्गाजवळ मोठ्या पक्ष्यांच्या हालचालीबद्दल कुठलीही माहिती नाही आणि रनवेच्या सीमेरेषा पार करण्याआधीच विमानानं उंची गमावणं सुरू केलं होतं. अहवालानुसार इंधनाचे नमुने तपासले गेले आणि त्याचा रिपोर्टही समाधानकारक आला, म्हणजे इंधनमध्ये कोणताही दोष नव्हता. पण आलेल्या या पहिल्या अहवालाबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.